मित्रांनो, A DAY WITH TAHSILDAR या मालिकेमध्ये आज आपण परत तहसीलदार यांचे कामकाज बघणार आहोत. आता आपण निघालेलो आहोत रेस्ट हाऊसला. त्यानंतर आज दिवसभरात काय काय मी कामं करतो हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे.
हां.
कोण बोलतो? येरबो दादा.
नाही, मी.
ज्याला माहिती आहे त्याने बोलायचं.
तेव्हा माझा ऐका, मोतीराम महारू त्याचा, यांना तीन मुलं आहे बरं का. भास्कर त्याचा, भारत त्याचा आणि शिवाजी त्याचा. यांचा गट हा इथून तिथून आलाय. तिकडं पांदी इथपर्यंत यांना रस्ता आहे. आमचे भाऊ.
मित्रांनो, आता स्थळ निरीक्षणानंतर मी जेवण करून या ठिकाणी आलेलो आहे कार्यालयामध्ये. काही महत्त्वाचे कामं, म्हणजे जशा काही प्रकरणं असतील किंवा काही केसेस वाचन करायचं काम त्या ठिकाणी मी आता करतो आहे. हे या ठिकाणी मी आणलेले आहेत काही प्रकरणं. मित्रांनो, आता आपण जात आहोत नवीन गोदाम या ठिकाणी, चंदनपुरी, तालुका मालेगाव या ठिकाणी नवीन गोदाम तयार झालेला आहे. आपण त्या ठिकाणी आता जात आहोत तपासणीसाठी. मीटर वगैरे ते कुठं बसवलं?
मीटर त्या रूममध्ये जायचं. छोटी.
छोटी बसवलं.
मग तिथं नाही, मीटर आलेलं नाही त्यांच्याकडे. मीटरचं आपलं सगळं कोटेशन आणि ते सगळं फायनल भरून दिलेलं आपण, पण त्यांच्याकडे अवेलेबल नाही. काय मोठं मीटर हे काय आपलं सगळं झालं. इथे CCTV लावलेले आहेत आपण सगळे.
CCTV कुठं?
CCTV काही काही मेन मेन पॉईंट लावून दिलेले.
अच्छा, वा. फायर एक्सटिंग्विशर वगैरे.
हां, आणि हे फायर पाईपलाईन
हे काय?
सिव्हिलवाल्यांचं.
काय नाही, इन्व्हर्टर चालू आहे.
इन्व्हर्टर ते याच्याकरता CCTV.
मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग संपलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.